Hi, good morning. तर बघा, तुम्हाला मी सांगितलं की मी माझ्या माहेरी आलेले आहेत आणि आजच माझ्या माहेरी येणार आहे साईबाबाची दिंडी. तर खूप छान अशा तयारी वगैरे चालू आहेत बाहेर. आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला साईबाबाची दिंडी जे येणार आहे ना, ते सगळं काही यांचे दृश्य आहे ते सगळं काही त्यांना तुम्हाला दाखवणार आहे मी आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला आता बाहेर तयारी वगैरे चालू आहे, तर मी तुम्हाला दाखवते.
तर आता इथे बाहेर आल्यानंतर ना बघा वहिनींनी इथं शेणानं मस्त अंगणात सडा टाकला होता. आणि आताही संध्याकाळचे 4 वाजलेले होते आणि 4 वाजता इथे सडा टाकायचं काम चालू होतं वहिनींचं, टाकून झालं देखील होता. आणि इकडे साईडला बघा शेडला पूर्ण असं पडदे लावलेले आहेत, कारण जी दिंडी येणार आहेत ना साई भक्त त्यांना स्टे करण्यासाठी, कारण की आता खूप थंडी आहे आणि नको त्यांना थंडी वगैरे लागायला आणि छोटे बाळ पण त्यांच्याकडे असतात, म्हणून मग पप्पांनी ती सोय त्यांची करून घेतली. आणि त्या अंगणात देखील पाणी मारून घेतलं थोडंसं. आणि आता इथे मी रांगोळी काढते. मी तुम्हाला लास्ट एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मला रांगोळ्या वगैरे काही एवढ्या येत नाही काढायला आणि मला आवड देखील नाही आहे रांगोळ्यांची, पण आता सध्या काही दिवसांपासून मी रांगोळी काढायला सुरुवात केली आणि आता मला थोडेसे जमायला लागलेत रांगोळ्या, पण एवढ्या सुंदर अशा नाही आहेत. तर हे बघा आता साध्या आणि सोप्या पद्धतीने मी ही रांगोळी काढली आता इथे, कारण घरामध्ये मला रांगोळी काढायला लावली होती, तर बाकीचे कामं करण्यापेक्षा तू रांगोळी काढ म्हणे. तर मग ही अशी सोप्या पद्धतीने मी एक रांगोळी काढली इथे मोठी. तर बघा मला सांगितलं होतं की 2 काढ छोट्या छोट्या, पण मी 2 काढण्याऐवजी एकच मोठी काढून घेतली. तर तुम्हाला आवडली असेल किंवा नसेल पण आवडली, पण माझ्या घरामध्ये सर्वांना आवडली होती. तर इथे रांगोळ्यांची कलर वगैरे भरायचं काम चालू होतं.
ए बघा आम्ही करतोय दिंडीचा स्वयंपाक. ए बाय इकडं मिरच्या दाखवाय बघा, मिरच्या निसताय वहिनी.
मिरच्या घ्या, मिरच्या.
लसूण घ्या, लसूण, कोथिंबीर.
आमच्या भाकरी पा कशा चालू आहे.
हा, अक्काला घे.
बघ इकडे भाकरी चालू आहे बघा, दिसल्या का? हे बघा, अंधार आहे म्हणून दिसत नाहीये.
नाही तर ते आम्हाला ना दोन तीन दिवस भाकरी नाही द्यायचं भाऊ.
काय म्हणली आई?
हा.
कामा नको म्हणलं जाई बाई.
मग काय करायचं?
फोन फिरी त्या.
कुठं?
याचं दाखी त्याचं दाखी त्या.
म्हातारी दाखव ग.
मला नको.
हा.
नाही दाखव.
लय बडबड नको रे गप.
माहितीच नाही तर.
म्हणा जुन्या म्हाताऱ्यांची अशी बडबड राहते म्हणा ना.
जुन्या म्हाताऱ्यांची अशी बडबड राहती.
आमच्या आई-बापांनाच नाही माहिती तर आम्हाला कुठून माहिती?
हे बघा, हे जुने लोक कसे बोलता बघितलं नाही.
ही आमची स्पेशल म्हातारी.
आणि आता इथे ना संध्याकाळचे 8 वाजले होते आणि 8 वाजता जी साईबाबाची दिंडी आहे ती अशी पालखी घेऊन आली होती. तर आज पालखीला यायला खूप उशीर झाला, म्हणजे दरवर्षी लवकर येते असं आई सांगत होती, कारण मी या अगोदर कधी आलेली नाही आहेत पालखीला. मागच्या 3 वर्षापासून ही जी दिंडी आहे ती माझ्या माहेरी येते, पण मागच्या 3ही वर्षी मी नव्हती दिंडीला. पण यावर्षी पूनमची एंगेजमेंट आणि ती पालखी अशी एकामागं एका दिवशी आली, त्यामुळे माझा योग आला येण्यासाठी. तर बघा आता इथे पालखी आली आणि आता वहिनींनी ताट केलं पूजेसाठी आणि आता वहिनी पालखीला ओवाळणार आणि मग पालखी जी आहे ती घरात घेतात. तर बघा इथे आता वहिनींनी पालखीला पण ओवाळलं आणि इथे असं सांगत होती की पाणी आणायला लावत होत्या वहिनींना, वहिनी पाणी आणायचं विसरल्या होत्या. तर आता इथे मी पाणी एक तांब्या भरून दिला आणि मग वहिनींनी ज्या 2 माणसांनी जी पालखी घेतलेली आहे ना, मग त्यांना पण पाय असे व्यवस्थित पाणी टाकून धुतली आणि त्यांनासुद्धा हळदी कुंकू वगैरे लावून त्यांची देखील पूजा वगैरे करायला सांगितली होती आणि दर्शन वगैरे पण केलं वहिनींनी. तर ही जी पूजा आहे ना ही करतात. मी तर हे सगळं पहिल्यांदाच बघते आहे, कारण मी यावर्षी पहिल्यांदाच आले, मी तुम्हाला सांगितलं. तर आज म्हणजे त्यांना जेवणामध्ये जे भाकरी वगैरे त्यांना विचारलं होतं की तुम्हाला जेवणामध्ये काय बनवायचं, तर मग ते असं काही स्वीट वगैरे असं काहीच नका बनवू म्हणे, त्यांना भाकरी आणि पिठलं जे आहे ना ते बनवायला त्यांनी सांगितलेलं होतं. म्हणजे ते अगोदरच येतात, एक ती 8 दिवस अगोदरच येऊन ते सगळं जे आहे मॅनेजमेंट ते सगळं करून गेली होती की आमची दिंडी कोणत्या दिवशी येणार आहे आणि जेवणामध्ये तुम्ही काय बनवा हे सगळं सांगून गेली होती. आणि मग त्यांनी सांगितल्याप्रमाणेच सगळं जे आहे ते सगळं मॅनेजमेंट जे आहे ते केलं होतं. तर आता इथे बघा पालखी ओवाळल्यानंतर पालखीला असं घेतलं इथे, ते असं बाहेरच ठेवतात पोर्चमध्ये. तर बघा पोर्चच्या तिथे खाली एक सतरंजी टाकली, त्यावरती फुलं वगैरे टाकली आणि फुलं वगैरे टाकून जे पालखी आहे त्यावरती ठेवली. तर पालखी कुठे ठेवायची असं त्यांचं चालू होतं. तर जे पादुका ज्या आहेत पालखीमध्ये त्या अशा साई मंदिराकडे चालतात, चालताना आपण जसं चालतो ना तर त्या दिशेला ठेवायचं असं त्यांनी सांगितलं. तर बघा त्या प्रमाणेच ज्या आहे पालखी तशी त्यांनी ठेवली होती.
साई बाबा रामा बाबा रामा वरा, साई बाबा रामा वारा, शुद्धभक्ती चंद्रभागा भाऊ पुंडलिका जागा, पुंडलिका जागा, भाऊ पुंडलिका जागा.
तर इथे आता आरती करायची आहे.
येऊ याहू अवघे जन, करू बाबाची वंदन, करू साईची वंदना, करू बाबाची वंदना, करू म्हणे बाबा साई, धाव पाव माझे आई, धाव माझे आई, धाव पाव माझे आई, घालीन लोटांगण वंदिन चरण.
आणि इथे आज पूनम एंगेजमेंटसाठी मेहंदीसुद्धा काढून आलेली होती. तर बघा अशी मेहंदी जी आहे ना ती काढलेली बघा किती सुंदर आहे. आणि ती सकाळी काढली म्हणजे दुपारच्या वेळी, तर कलरसुद्धा किती लवकर आला बघा. तर अशा पद्धतीने मेहंदी जी आहे ती काढलेली होती. तर आता इथे बाहेर आहे ना जेवायला सगळी पंगत आहे त्या अशा बसलेल्या होत्या. तर जेवायला मस्त पिठलं, बाजरीच्या भाकरी आणि भात आणि ठेचा होता जेवायला. तर सगळ्या पंक्ती वगैरे म्हणजे भरपूर लोकं जेवून गेली आणि बाकीचे आता हे माझे सगळे घरातली फॅमिली जे आहेत माझ्या माहेरची, तर हे सगळे शेवट जेवायला बसले होते. अगोदर सर्व साईभक्तांना जेवू घातलं आणि मग ते सगळे जेवायला बसले. तर बघा इथे सगळं जे मेनू आहेत काय काय बनवले ते ठेवले होते. आणि आता इथे संध्याकाळी जेवण वगैरे झाल्यानंतर त्यांचे भजनं असतात, छान छान गाणी म्हणतात, डान्स करतात, तर सगळं असं चालू होतं. आणि इथे मी मेहंदी देखील काढत होते बघा, कारण उद्या एंगेजमेंट आहे त्यामुळे आज मी मेहंदी काढत होती.
सुनबाई मेहंदी काढते माझी. ही सुनबाई बघ का माझी चष्मेवाली आहे बाय. दाखवा रे बाई, दाखवा दाखवा. या बाई, या बाई. पोरगं माझं केवढं आहे माहिती आहे ना?
आणि आता इथे मेहंदी वगैरे काढून आम्ही बाहेर आलो होतो. आणि आता रात्रीचे वाजलेले होते 10:30 आणि 10:30 वाजता यांचं छान असं अंगणात बसून काही ओट्यावर बसलेले होते आणि मस्त असं भजन वगैरे चालू होतं. खूप मस्त अशी गाणी पण बोलत होती. तर बघा ते लोक किती उत्साहाने या सगळ्या गोष्टी करत असतात.
तुला तर नाचता जा ना फगुनीला, बोलव ना फगुनीला.
वो कैसे निकली है झूम के ये टोली, आज खेलेंगे दूध से ये होली। भीगे कितना भी अंग ठंडी हो ना उमंग भीगे।
जागा नाही राहील.
कोणाचं झालं असेल ना पाहिजे हा कर ना माझ्यासाठी. माझं एक
त्याचा चार्जिंग झाला का? नंबर लावून ठेवेल राजा पहिले.
तेव्हा एकच याच्यात काय
नाही
हा जाऊ.
चला तर व्हिडिओला संपूया. Bye, good night.